दादा मदनसिंह मोहिते पाटील, त्याचबरोबर सयाजीराजे मोहिते पाटील, राष्ट्रकुल सुवर्ण पदक विजेते राम सारंग सर आणि भीम सर. कुस्तीला प्रारंभ आहे. एकदा बजरंग बलीचा जयघोष होऊ द्या. नामापरी तत्व नाही रे अन्यथा, वाया अनेक पंथ जाऊ नको. नाम संकीर्तन साधन पर सोपे, जळतील पापे जन्मांतरीचे. बोल बजरंग बली की. भीमरूपी महारुद्रा वज्र हनुमान मारुती, वर द्यावे अंजनी सुता रामदूता प्रभंजना.
आता लावलेली तीन आणि चार नंबरची कुस्ती दुखापतीमुळं थांबवलेली आहे. दोघांचा मानाचा फेटामधून या ठिकाणी सत्कार संपन्न होतोय.
या ठिकाणी तीन दिवस कुस्ती स्पर्धा चालू आहे. माझ्या समजुतीप्रमाणे ही सातवी फेरी असेल.
यस यस सर.
टेक्निकल पंच फेरी किती आहे?
हो
सहावी का सातवी? सातवी फेरी आहे आणि त्रिमूर्ती चषकसाठी कुस्ती चालू आहे. गेल्या वर्षी हा रजत हा तिसऱ्या क्रमांकाचा मानकरी ठरलेला आहे. त्याची माहिती धोत्रे सर, तो तीन वेळा इंटरनॅशनल आहे, भारत केसरी माहिती द्या, त्या पैलवानची माहिती द्या.
हो. हा लाल लांगेतला राहुल सोड, माळशिरस तालुका, परभणी, हिंगोली, जालना, वाशिम, विदर्भ आणि मराठवाड्यामध्ये, पश्चिम महाराष्ट्रामध्ये अनेक कुस्त्या केल्या आणि माळशिरस तालुक्याचं नाव केलं.
टायमिंग लावली का?
मूर्ती लहान आणि कीर्ती महान असणारा राहुल सोळा आहे. हम भी कुछ कम नाही तेरा तो दम नाही म्हणतो. आणि समोरचा आहे रजत सिंग, हरियाणाचा पैलवान आहे. गेल्या वर्षी या कुस्ती स्पर्धेसाठी आलेला होता आणि तिसऱ्या क्रमांकाचा मानकरी झाला गेल्या वर्षी. या वर्षी फायनलला पोहोचलेला आहे.
आणि एक तुफानी फाईट बघण्यासारखी. हालात के कदमों पर सिकंदर कभी झुका नहीं करते, टूटते तारे आसमां से मगर जमी पर गिरा नहीं करते, गिरते हैं दरिया समुंदर में बड़े शौक से, समुंदर कभी दरिया में गिरा नहीं करते. असा चहल, असा हा पैलवान रजत, हरियाणाचा रजत. कुछ करिए, लहरों से डरकर नौका पार नहीं होती, कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती. मैदानी कुस्ती आहे, कुस्ती मैदान वीस मिनिटं होणार आहे. सारंग सराने सूचना दिलेली आहे, हातात हात द्या आणि कुस्तीला प्रारंभ करा. नन्ही चिट्ठी जब दाना लेकर चलती है.
धोत्रे
बोला, हा बोला की.
धोत्रे सर, मोहिते घराण्यानं दोन वेळा महाराष्ट्र केसरी स्पर्धा घेतली.
एकोणीसशे शहात्तर ला मोहिते घराण्यांना या ठिकाणी स्पर्धा घेतल्याने हिरामन बनकर महाराष्ट्र केसरी झाले. त्यानंतर दोन हजार अकरा ला महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा घेतल्या आणि नरसिंग यादव हे महाराष्ट्र केसरी झाले. असा मोहिते घराण्यांचा इतिहास. महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा यशस्वी करून पार पडल्या असं मोहिते कुटुंबीय. जरा टाळ्या वाजवा, टाळ्या. मोहिते परिवार प्रशंसेस पात्र आहेत. शाहूराजांची परंपरा जोपासतात. बोला.
याचबरोबर गेल्या अनेक वर्षे जे आजी माजी पैलवान आहेत त्या सर्वांना मारुती माने असतील, आंधळकर असतील, दीनानाथ असतील, मामले सतपाल पैलवानचे असतील, करतार पैलवान असेल, अनेक मल्ल त्यांची सर्वांची नावं सांगा या ठिकाणी बोलवून सर्वांचा सन्मान केला आहे.
असा हा
त्याचबरोबर अनेक मैदानं यशस्वी केले आणि ही स्पर्धा यांनी भरवून सेहेचाळीस वर्ष झाली, चारच वर्ष कमी आहेत, अर्धशतक पूर्ण होईल. आणि यातून जे मल्ल खेळले ते महाराष्ट्र केसरी झालेत, नॅशनल झालेत, इंटरनॅशनल झालेत, त्याची सर्व जरा माहिती द्या नीट.
हो, त्रिमूर्ती केसरी कुस्ती स्पर्धा एकोणीसशे ऐंशी सालापासून या ठिकाणी सुरू आहे. चौदा जानेवारी एकोणीसशे ऐंशी आणि त्याला आज सेहेचाळीस वर्ष पूर्ण होत आहे. आणि त्रिमूर्ती केसरी कुस्ती स्पर्धेमध्ये जो भाग घेतो आणि त्रिमूर्ती केसरी होतो तो पुढचा महाराष्ट्र केसरी होणार आणि होत असतो, असा एक इतिहास आहे. असा इतिहास आहे त्रिमूर्ती केसरीचा. आणि मग राम सारंग सरांनी उल्लेख केला, एकोणीसशे एकोणसाठ सालचे हिंद केसरी श्रीपती अण्णा खंचराळे पहिले हिंद केसरी, शाहूपुरी तालीम कोल्हापूर. पंजाबच्या बत्ता सिंग बरोबर कुस्ती झाली पंजाबच्या दिल्ली मुक्कामी आणि ती कुस्ती दोन दिवस चालली होती.
जरा एक मिनिट एक मिनिट सुनो, दोनों पहलवान समझदार हो.
बोला.
पहलवान सुनो, मेरी बात सुनो सुनो. ये
श्रीपती अण्णा खंचराळे एकोणीसशे एकोणसाठ चे हिंद केसरी, एकोणीसशे साठ चे हिंद केसरी गणपतराव आंधळकर, एकोणीसशे चौसष्ट चे हिंद केसरी मारुती माने, डबल महाराष्ट्र केसरी एकोणीसशे सत्तर आणि एकाहत्तर दादूमामा चौगुले आणि महाराष्ट्र केसरी एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी छोटे रावसाहेब मगर नाना यांचा या ठिकाणी सत्कार संपन्न होतो. मान्य श्री मदन सिंह दादा मोहिते पाटील ज्यांच्या अमृत महोत्सवी वाटचाल निमित्त कुस्त्यांचं मैदान कुस्ती स्पर्धा घेण्यात आलेली आहे, त्यांच्या शुभास्ते मदन दादांच्या शुभास्ते सत्कार होतो. एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी सालचे महाराष्ट्र केसरी छोटे रावसाहेब मगर नाना. माळशिरस तालुक्याचे दोन महाराष्ट्र केसरी एकोणीसशे सत्याऐंशी ला तानाजी बनकर महाराष्ट्र केसरी आणि एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी ला छोटे रावसाहेब मगर नाना महाराष्ट्र केसरी. दादा मदन दादा आपण सत्कार करायचा आहे. महाराष्ट्र केसरी या माळशिरस तालुक्याचा मानबिंदू, माळशिरस तालुक्याला दुसरी गदा मिळवून दिली महाराष्ट्र केसरीची आणि या युगामध्ये पहिल्यांदा महाराष्ट्र केसरी झाले छोटे रावसाहेब मगर नाना. आतापर्यंत जे महाराष्ट्र केसरी आहेत त्याच्यामध्ये सगळ्यात कमी वजन छोटे रावसाहेब मगर नाना. अशा अनेक पैलवान या ठिकाणी आले, त्यांचा सन्मान या मोहिते पाटील परिवाराने केलेला आहे.
या मैदानची माहिती द्या.
जसा शाहू जसा शाहू राजाने बोला की
धोत्रे सर, खासबाग मैदानाची प्रतिकृती आहे त्याची द्या.
हो हो खासबाग मैदान एकोणीसशे सात साली खासबाग मैदान राजर्षी शाहू महाराज यांनी बांधायला सुरुवात केली होती आणि एकोणीसशे बाराला खासबाग मैदान बांधून पूर्ण झालं. आणि त्या खासबाग मैदानामध्ये मगाशी उल्लेख केला इमाम बक्षा.
चालू कुस्तीची पाच मिनिट संपलेलं आहे, पाच मिनिट समाप्त, पंधरा मिनिट बाकी आहे.
पंधरा मिनिटं शिल्लक आहे चालू असलेल्या कुस्तीचा. आणि खासबाग मैदानाचा इतिहास सांगत होतो. एकोणीसशे बाराला खासबाग मैदान बांधून पूर्ण झालं आणि स्वतः शाहूराजाने त्या मैदानाचं उद्घाटन घेण्याचं ठरवलं, कुस्ती घेतली होती. जगजेता गामाचा थोरला बंधू इमाम बक्षा आणि मोहिद्दीन गुलाब. कुस्ती करा, दोघांना सूचना आहे.
हालात के कंधों पर करा कुछ शबाश है, शबाश है. हो टाळ्या बोलता टाळ्या. कब्जा घेतला रजत हरियाणा. नन्ही चित्ती जब दाना लेकर चलती है, चढ़ती है दीवारों पर, सौ बार फिसलती है. मन का विश्वास रगों में सांस भर देता है, चढ़कर गिरना गिरकर चढ़ना ना करता है. आखिर उसकी मेहनत बेकार नहीं होती, कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती. भटकिया सिंधु में गोताखोर लगाता है, जा जाकर खाली हाथ लौट कर आता है. मिलते नहीं सहजी मोती गहरे पानी में, मुट्ठी उसकी हर बार खाली नहीं होती, कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती. असफलता एक चुनौती है, उसे स्वीकार करो, क्या कमी रहे देखो और उसे सुधार करो. जब तक ना सफल हो तुम, नींद चैन को त्यागो तुम, और संघर्ष का मैदान छोड़कर मत भागो तुम. कुछ किए बिना जय जयकार नहीं होती, कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती. कुस्ती करा, दोघांना सूचना. रजतजी, हरियाणाचा पैलवान कब्जा घेतलेला राहुल सोळवरती. विजेत्या पैलवानला त्रिमूर्ती केसरीचा किताब आणि रक्कम रुपये दोन लाख मानाची ट्रॉफी दिली जाईल. जसं शाहू राजाने लाल आखाड्यामध्ये पन्नास पैलवान सांभाळले होते, त्यांच्या खुराकाचा खर्च भागवला होता, तसंच या ठिकाणी सहकार महर्षी शंकरराव मोहिते पाटील यांनी देखील या ठिकाणी मोहिते पाटील परिवारानं अनेक पैलवान मगाशी राम सारंग सरांनी उल्लेख केला, जागतिक कीर्तीचे भारत देशामधले टॉप लेवलचे पैलवान हिंद केसरी जे पैलवान होऊन गेलेले आहेत त्यांचा सन्मान आणि त्यांना बिदागी देऊन त्यांना मानधन देऊन मोहिते पाटील परिवाराने त्यांचा सत्कार केलेला आहे. दहा मिनिटं बाकी आहेत, दहा मिनिटं ना वीस मिनिटं कुस्ती टायमिंग दिला होता, त्यातले दहा मिनिटं संपलेले आहेत, दहा मिनिटं शिल्लक आहे. पंच फिरता राहा आणि Ashok Dhotre sir YouTube channel Samrat Dhotre कुस्ती लाईव्ह दाखवतात. ब्याण्णव देशामध्ये कुस्ती लाईव्ह दिसायला लागली. शाबास. हो, तूफान में तारों का घर नहीं बनता, रोने से बिगड़ा मुकद्दर नहीं बनता. इस दुनिया को जीतने का हौसला रखो, एक हार से कोई फकीर नहीं बनता और एक जीत से कोई सिकंदर भी नहीं बनता.
माणसाला जर चमकायचा असेल तर स्वतःचा तेज आणि झळकायचा असेल तर स्वतःचा प्रकाश निर्माण करावा लागतो. झाडावर बसलेला पक्षी फांदी हल्ल्यानंतर देखील घाबरत नाही, त्याचा फांदीवर नव्हे स्वतःच्या पंखावरती विश्वास असतो. असा स्वतःच्या लढतीवरती, मेहनतीवरती आणि आपल्या गुरुवरती विश्वास असणारी पोरा समोरासमोर लढा लागलेले आहे. गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्मा तस्मै श्री गुरुवे नमः. प्रत्येक माणसाच्या जीवनात गुरु हा असावाच लागतो. गुरु नाही केला तर त्याचा जन्म वाया गेला. गुरु परमात्मा परेशु ऐसा ज्याचा दृढ विश्वासो, जे जे आपणाशी ठावे ते ते दुसऱ्याशी देई, शहाणे करून सोडी सकळ जना, तोच गुरु खरा आधी चरण तयाचे धरा. भगवान श्रीकृष्णाला संदीपान गुरु होते, प्रभू रामचंद्रांना वशिष्ठ मुनी गुरु होते, छत्रपती शिवाजी राजांना मा जिजाऊ गुरु होत्या, संत श्री तुकोबरायांना आधी नारायण दास बाबा गुरु होते, संत ज्ञानेश्वरांना त्यांचे थोरले बंधू निवृत्तीनाथ गुरु होते. शाबास, टाळ्या वाजवा टाळ्या.
टाळ्या टाळ्या.
वा, कशी आहे कुस्ती.
आणि परत पैशासाठी ताबा रजतचा.
उगाच त्या राहुल सोलचं कौतुक करत नाही मी, उगाच राहुल सोलचं कौतुक करत नाही मी. परभणी, हिंगोली, जालना, वाशिम, नाशिक, वाशिम मालेगाव, नाशिक मालेगाव या ठिकाणी कॉमेंट्री जात असतोय. आता सोळा तारखेला परभणीला आहे कॉमेंट्रीला, उद्या हत्तूरला आहे. कुस्ती निवेदक अशोक धोत्रे सर बोलतोय मी, नरखेड तालुका मोहोळ जिल्हा सोलापूर. कुस्ती निवेदक अशोक धोत्रे सर, नरखेड तालुका मोहोळ जिल्हा सोलापूर. नऊ मिनिटं बाकी आहेत आता. हो, आणि पुन्हा कब्जा घेतला रजत, हरियाणा. ओ बाप रे बाप, सर्वांचं लक्ष लक्षावरती लक्ष. जसा अर्जुनाला पक्षाचा डोळा दिसत होता तसा इथं उपस्थित सज्जन प्रेक्षकांना समोर कुस्ती दिसायला लागली.
धोत्रे सर, बाळदादांनी अनेक ग्रामीण भागातले खेळ जोपासले आणि तुमच्याकडे माहिती दिलेली आहे, ती जरा माहिती द्या.
बोला, बाळ दादांचं किती कौतुक करावं तेवढं कमी आहे. मोहिते पाटील घराण्याला मर्दाने आणि मर्दाने मैदानी खेळाची आवड, सहकार महर्षींचे ते वारसदार आहेत. आणि त्यांचे वडील कैलासवासी आनंदराव माने पाटील याने एकोणीसशे अठ्ठावीस साली अकलूजमध्ये पाटील वाड्याजवळ तालमीची स्थापना केली, हनुमान तालीम. पुढे सहकार महर्षीने कोल्हापूरच्या खासबाग कुस्ती मैदानाच्या धर्तीवरती मागाशी उल्लेख केला, शंकरनगर येथे शिवतीर्थ आखाड्याची निर्मिती केली. आणि एकोणीसशे शहात्तर ला महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा घेतल्या याच ठिकाणी. हिरामन बनकर पुण्याचे महाराष्ट्र केसरी झाले. आणि अशा प्रकारे ही स्पर्धा पार पाडण्यासाठी ऐन तारुण्यातील मान्य श्री बाळदादाने त्यांच्या सहकार्यासह केलेले काटेकोर नियोजन सर्वांच्या नजरेत भरलं. आपल्या पूर्वजांनी सुरू केलेला हा दैदिप्यमान वारसा पुढील काळात जपण्याचे काम आदरणीय बाळदादाने केले. सहकार महर्षींच्या प्रथम पुण्यस्मरणात म्हणजे चौदा जानेवारी एकोणीसशे ऐंशी सालापासून महाशिवरात्री यात्रा उत्सव समिती आणि प्रताप क्रीडा मंडळ यांच्या माध्यमातून जुन्या बाजार तळावरती नेमलेल्या कुस्त्यांचं भव्य आयोजन त्याने केलं. एकोणीसशे एकोणनव्वद साली सहकार महर्षी शंकरराव मोहिते पाटील जयंती समारंभ समिती या समितीची स्थापना त्याने केली. हो, माननीय बाळदादांच्या संकल्पनेतून आपल्या परिसरातील कुस्ती शौकीनांना आणि ग्रामीण मल्लांना राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय स्तरावर तंत्रशुद्ध खेळाची व नियमांची माहिती व्हावी म्हणून त्याने त्याच धर्तीवरती त्रिमूर्ती केसरी वजनगट कुस्ती स्पर्धेला प्रारंभ पंचवीस किलो पासून पंच्याऐंशी किलो आणि ओपन गटासाठी त्रिमूर्ती केसरी कुस्ती स्पर्धा याचं आयोजन बाळदादाने केलं.
सतर्क पंच आमने सर.
आणि याचाच फायदा झाला, या त्रिमूर्ती केसरीचा फायदा झाला. एकोणीसशे सत्याऐंशी तानाजी बनकर महाराष्ट्र केसरी झाले. एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी ला छोटे रावसाहेब भगरनाना महाराष्ट्र केसरी झाले.
कुस्तीमध्ये
मानाची गदा त्यांनी मिळवली आणि माळशिरस तालुका संपूर्ण महाराष्ट्राला दाखवला.
मध्ये या.
इथं त्रिमूर्ती केसरी किताब घेतल्यानंतर महाराष्ट्र केसरी झाले.
हो, त्रिमूर्ती केसरी किताब, जो जो त्रिमूर्ती केसरी किताब घेतो तो भविष्याचा महाराष्ट्र केसरीचा दावेदार ठरतो, असा एक इतिहास आहे. माननीय बाळदादांच्या अमृत महोत्सवानिमित्त तसेच माननीय श्री मदनदादांच्या अमृत महोत्सव वाटचाल निमित्त एकोणतीस तीस नोव्हेंबर आणि एक डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी या कालावधीत शिवतीर्थ आखाड्यावर कुस्तीचं मैदान आयोजित करण्यात आलं. त्यावेळी देखील प्रमुख आकर्षक कुस्त्या झाल्या.
आणि विशेष म्हणजे एकोणीसशे चौऱ्याऐंशी ला आप्पा कदम
इस कुश्ती के दो मिनट बाकी है,
आणि पद्मश्री अर्जुन पुरस्कार विजेते आंतरराष्ट्रीय मल्ल करतार सिंग अशी कुस्ती या शिवतीर्थावरती गाजली.
दो मिनट.
असा एक इतिहास बाळदादांचा. कुस्तीचा राजाश्रय घेतलेले बाळदादा प्रशंसेस पात्र आहेत, कौतुकास पात्र आहे.
मधी तमाम कुस्ती शौकीन खऱ्या अर्थानं धन्यवादास पात्र आहे.
तल्लीन झाले तल्लीन.
माळशिरस, अकलूज, सोलापूर जिल्हा, महाराष्ट्र आणि महाराष्ट्राच्या बाहेरील तरुण बलवान, गुणवान, धैर्यवान होण्यासाठी
हो सारंग सर निकाली कुस्ती आहे. बल्ले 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 शबास आहे. गर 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 गर. वा, टाळ्या बोलतो की टाळ्या.
वज्र.
शेवटचा मिनिट बाकी. हो, टाइम संपला, टाइम संपला. वीस मिनिटाचा टाइम संपलेला.
आर पार कुश्ती करने के लिए बीस मिनट का टाइम रखा था, वो खत्म हो गया है. अभी पॉइंटों के आधार पर कुश्ती होगी. तीन तीन मिनट के दो राउंड.
गुणावरती कुस्ती होणार. माळशिरस तालुका दोन महाराष्ट्र केसरी त्या माळशिरस तालुक्यामध्ये. बोला.
नेम आहे का नेम?
हा, गुणावरती कुस्ती गेली. अहो, काय काय जिल्ह्याला सुद्धा महाराष्ट्र केसरी नाही, पण माळशिरस तालुक्याला दोन महाराष्ट्र केसरी, सोलापूर जिल्ह्याला नऊ महाराष्ट्र केसरी, कोल्हापूर जिल्ह्याला चौदा महाराष्ट्र केसरी आणि सोलापूर जिल्हा महाराष्ट्र केसरीमध्ये दोन नंबरला आहे. नऊ महाराष्ट्र केसरी आहेत सोलापूर जिल्ह्याचे. महाराष्ट्र चॅम्पियन भरपूर आहे, उपमहाराष्ट्र केसरी अनेक आहेत.
स्पर्धेच्या नियमाप्रमाणे कुस्ती चालते. सहा मिनिटांमध्ये कुस्तीचा निकाल होणार आहे. जे पैलवान अटॅक करतात त्याच्या विरोधी पैलवानाने जर डिफेन्स केला तर त्याला सूचना दिली जाते, वॉर्निंग दिली जाते आणि त्यानंतर जो ऍक्टिव्ह पैलवान आहे त्याला गुण दिले जातात, याची नोंद घ्या.
हो, सूचना सांगितलेल्या आहे. एकोणीसशे ब्याऐंशी सालचे राष्ट्रकुल सुवर्ण पदक विजेते राम सारंग सर. राष्ट्रकुल, राष्ट्रकुलचा अर्थ सांगतो, ज्या देशावरती इंग्रजांची सत्ता होती असे एकाहत्तर देश आहेत आणि त्या एकाहत्तर देशामध्ये क्रीडा स्पर्धा घेतल्या जात होत्या.
आणि आज तागायत त्या एकाहत्तर देशामध्ये स्पर्धा घेतल्या जातात, त्याला राष्ट्रकुल म्हणतात. आणि एकाहत्तर देशामध्ये राम सारंग सराने कुस्तीमध्ये त्यांच्या वजनी गटात एकोणीसशे ब्याऐंशी ला पहिला नंबर काढला आणि भारत देशाला सुवर्ण पदक मिळवून दिला. भारताचा तिरंगा ध्वज वरती वरती गेला, तमाम भारतीयांची छाती अम्मानं फुलून आली, राष्ट्रगीत गायला गेला. सारे जहां से अच्छा हिंदुस्तां हमारा, हम बुलबुल है उसकी यह गुलसिता हमारा. मजहब नहीं सिखाता आपस में बैर रखना, हिंदी है हम हिंदुस्तां हमारा. हा गुण लिहा, दोन गुण.
शिवतीर्थ मैदान बांधून किती वर्ष झाली आणि त्या वर्षामध्ये एकही वर्ष असं खंडित नाही झालं की मैदान झालं नाही असं.
प्रत्येक वर्षी या ठिकाणी कुस्ती स्पर्धा होतात शिवतीर्थ आखाड्यावरती.
महाशिवरात्रीतला मैदान पण होतं.
हो, मैदान पण महाशिवरात्रीचं होतं, त्रिमूर्ती केसरी कुस्ती स्पर्धा होतात. म्हणून तर माळशिरस तालुक्यामध्ये घराघरामध्ये पैलवान आहेत, दोन महाराष्ट्र केसरी आहेत, अनेक महाराष्ट्र चॅम्पियन आहेत. असा इतिहास आहे या माळशिरस तालुक्याचा. आणि हे सगळं श्रेय जात आहे मोहिते पाटील परिवार अकलूजकर. हो, पब्लिकाने अंदाज बांधायला दिसतंय, अंदाज पब्लिक बांधायला लागले. हो, शबास आहे. पुन्हा दोन गुण रजत, पुन्हा दोन गुणाची कमाई, पुन्हा कुस्ती सुरू. हो, थांबवा, तीस सेकंद विश्रांती. शबास शबास आहे. हो, कुस्ती सुरू झाली पुन्हा. स्वतः मदनदादा पंच, बाप रे बाप. हो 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 हो, शबास शबास. पुन्हा दोन गुण, पुन्हा दोन गुण, नऊ गुण झाले. रजत हरियाणा. वाह, दमाला बी तगडा वाटा लागलाय मला. टाळ्या वाजवा की जरा टाळ्या. अहो दोन्ही पोरं आपले आहेत, दोघांचे कौतुक झाले पाहिजे.
हिंदू मुस्लिम शीख ईसाई हम सब भाई भाई. शाबास. नऊ शून्य.
एक हनुमानचा जय जयकार घ्या.
बोल बजरंग बली की. भीमरूपी महारुद्रा वज्र हनुमान मारुती वरजा व्यंजनी सुता रामदूता प्रभंजना. बोल बजरंग बली की. छत्रपती शिवाजी महाराज की. धर्मवीर संभाजी महाराज की. भारत माता की. वंदे. अवघा तुमदुमला अकलूज, अवघाची रंग एक झाला, रंगी रंगला श्रीरंगा. कुठं गट नाही, तट नाही, पक्ष नाही, भेद नाही, कोण कुठल्या जातीचा आहे माहित नाही. मांडीला मांडी लावून बसले, कुस्तीमय झाले. कुस्ती माझी माता, कुस्ती माझा पिता, बहीण भाऊ चुलता, कुस्ती माझी. हे शिट्ट्या बाजूला रे, शिट्ट्या बाजू नका. ही काय गौतमी पाटलाचा कार्यक्रम आहे का? जंगली रमे आवना महाराज. हा हा कार्यक्रम मर्दाचा कार्यक्रम आहे आणि मर्दाने घेतलेला आहे.
धोत्रे सर, अनेक वर्षे मैदानं झाली ती मोफत बघायला मिळतात, तिकीट नाही.
बोला. मोफत शबास आहे. तिकीट अजिबात नाही. टाइम संपला, टाइम संपलेला आहे. प्रेक्षकांचा अंदाज खरा झाला की का वाटायला लागले.
निकाल द्या, निकाल द्या.
हा चला आता रेड रजत पैलवान हरियाणा, त्रिमूर्तीचा केसरीचा मानकरी, दोन लाख रुपये आणि त्रिमूर्ती केसरी किताब मानाची ट्रॉफी दिली जाते.
कोण विजय सांगा. रेड.
रजत हरियाणा. धर्मेंद्रजी अंदर चले
उत्कृष्ट साऊंड सिस्टीम बद्दल ते विज्ञान, त्या विज्ञानाला साधेस असं काम करणारी साऊंड सिस्टीम धन्यवादात पात्र आहे.
आणि जाते रजत सिंग हरियाणा आणि पद्मश्री पुरस्काराचे मानकरी महाबली सतपाल सिंग यांच्या शुभास्ते, त्याचबरोबर बाळदादा मदन दादा यांच्या शुभास्ते सयाजीराजे भोईटे सतपाल सिंग देहली. त्याचबरोबर अकलूज कृषी उत्पन्न बाजार समितीचे विद्यमान सभापती मान्य श्री मदन सिंह दादा मोहिते पाटील साहेब, त्याचबरोबर सहकार महर्षी शंकरराव मोहिते पाटील सहकार.